श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय सदुसष्टवा. रूद्राक्ष प्रतीक. श्रींच्या पादुकांवर ठेवलेली रुद्राक्षाची माळ, श्री नृसिंह सरस्वती महाराजासोबत आलेली एकशे आठ मणी असलेली रुद्राक्षाची माळ, श्रींना स्मरून, श्री स्वामी समर्थांना स्मरून, श्री नृसिंह सरस्वतींना स्मरून, श्री प्रभू रामचंद्राला स्मरून, श्री शिवशंकर पार्वतीला स्मरून, श्री गणेशाला स्मरून, दुर्गा मातेला स्मरून, भगवान श्रीकृष्णाला स्मरून, सर्व देवदेवतांना स्मरून व सर्वांना वंदून ओंकाराचा जप करून, गुरुदेव मंत्राचा जप करून, श्री दत्त पारायणाच्या सुरुवातीस श्री दत्त उत्सवाच्या अगोदर त्रिमूर्तीला वंदन करून श्रींची माळ अंगावर धारण केली. सर्वांना आशीर्वाद मागितला. तुम्ही जे कराल ते माझ्याकडून करून घ्या. तुम्ही करता धरता आहात, तुम्हीच या देहाद्वारे कार्य करून घ्या. माळ तुमचीच घातली, कार्य तुम्हीच करून घ्यायचे. रुद्राक्षाची माळ, शिवाची माळ, पवित्रतेची खूण, पवित्रतेच प्रतीक, एकातून अनेकातत्वच प्रतीक, अनेकातून एकतच प्रतीक. मणी वेगवेगळे परंतु एक माळेत बांधलेले प्रत्येक रुद्राक्षाचे कार्य वेगवेगळे परंतु एकाच दिशेने कार्य करण्यासाठी झपाटलेले. भिन्नत्व असूनही, दिशा वेगवेगळी असूनही उद्दिष्ट मात्र एकच, ते म्हणजे परमेश्वराचे कार्य करणे, परमेश्वराचे स्मरण करणे व परमेश्वरात विलीन होणे व त्यासाठी एका माळेत स्वतःला बांधून घेणे. रु प्रकाश, द्रा द्राष्टा नाम देणे, श्र क्षत्रिय, क्षात्र तेज असणारा, क्षत्रियाचे तेज ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या जो आहे तो रुद्राक्ष. कल्पतरू कल्पवृक्ष चिंतामणी जो आहे तो रुद्राक्ष. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी जो आहे तो रुद्राक्ष. शरीरावर परिणाम करणारा आहे तो रुद्राक्ष. शरीरातील आंतरिक व बाह्य बदल करणारा आहे तो रुद्राक्ष. परमेश्वराने जे शरीर दिले आहे त्याचा निसर्गाशी संबंध आहे हे सांगणारा आहे रुद्राक्ष. शिवाचा तिसरा डोळा म्हणजे जो आहे तो रुद्राक्ष. ज्या तेजातून तो निघाला आहे ते तेज म्हणजेच रुद्राक्ष. नागदिवाळीच्या दिवसात अशी रुद्राक्षाची माळ मिळणे हे मी माझे भाग्य समजतो. आध्यात्मिक शाळेत जे दिल्या घेतल्या जाते त्याचे सगुण रूपातील प्रत्यंतर म्हणजे रुद्राक्षाची माळ मला मिळणे होय. श्रींचे माझ्यावर किती प्रेम आहे, फक्त प्रेमासाठी श्री मला देत आहे. बोला श्री गजानन महाराज की जय.